सिनी संस्थेकडून शाळा आणि ग्रामीण रुग्णालयांना अशुद्धीनाशक युनिटचे वाटप. सिनी संस्थेच्या माध्यमातून धडगाव आणि अक्कलकुवा तालुक्यातील एकूण बारा शाळा आणि दोन ग्रामीण रुग्णालयांना मासिक पाळी आरोग्य व्यवस्थापन कार्यक्रम अंतर्गत मासिक पाळी दरम्यान वापरल्या जाणाऱ्या पॅडची विल्हेवाट लावण्यासाठी पंधरा अशुद्धीनाशक हे युनिट पुरवण्यात आले. या युनिटमध्ये सहज कागदाच्या सहाय्याने पॅड जाळता येतात. या युनिटमध्ये सहज कागदाच्या सहाय्याने पॅड जाळता येतात. याच प्रकारचे विजेवर चालणारे इन्सिनरेटरसुद्धा उपलब्ध आहेत, परंतु धडगाव अक्कलकुवा भागात विजेची अनियमितता असल्याने पूर्ण वेळ वापरता येत नाही. त्याला पर्याय म्हणून जाळून विल्हेवाट लावणारे अशुद्धीनाशक युनिट हे फायदेशीर ठरेल, अशी माहिती सिनी संस्थेच्या माध्यमातून देण्यात आली.
आम्हाला याच्या आधी मासिक पाळीबद्दल सिनी संस्थेकडून माहिती देण्यात आली आणि त्याच्यानंतर आम्ही पावसाळ्यात सॅनिटरी पॅड पाऊस पडला पाऊस पडत असल्यामुळं पाऊस केव्हा थांबेल असं करून पाऊस थांब थांबला की आम्ही बाहेर झाडायला जायचो, पण आता आम्हाला मध्येच मशीन मिळालं. मग आता आम्ही बाथरूममध्येच मशीन ठेवण्याची व्यवस्था केली आहे. तिथंच आम्ही आता सॅनिटरी पॅड जाळू शकतो आणि मशीनचा वापर व्यवस्थित करू.
की सिनी फाउंडेशन अंतर्गत ज्या काही मॅडम आहेत, जे काही कर्मचारी कार्यरत आहेत, त्यांनी आम्हाला गेल्या दोन हजार एकोणीसपासून वेळोवेळी किशोरवयीन मुलींना किंवा ज्या पौगंड अवस्थेत पदार्पण करत आहेत, ज्या वयामध्ये खरंच मुलींना अतिशय समुपदेशनाची गरज असते, मग ते समुपदेशन त्यांचं शारीरिक मानसिक वाढ विकास असो किंवा मासिक पाळी व्यवस्थापन असो, मग मासिक पाळीमध्ये जे काही स्वच्छता घेतली गेली पाहिजे, आरोग्याची काळजी घेतली पाहिजे, तो विषय तर आहेच. ते आरोग्याची काळजी मुलींना थोड्याफार प्रमाणात.
सिनी ही संस्था दोन हजार एकोणीसपासून धडगाव आणि अक्कलकुवा तालुका परिसरात मासिक पाळी आरोग्य व स्वच्छता व्यवस्थापन कार्यक्रम राबवित आहे.